गेल्या वर्षी सुद्धा आमची अशीच लाईट कापून या अधिकाऱ्याने आमच्या गायींना एक महिना ताणं मारलं होतं या ठिकाणी. तेव्हा आम्ही टँकरने पाणी मागवून दुसरीकडनं पाजलं होतं. पण आता जर तशी व्यवस्था वेळ आली आणि ह्याने जर लाईट कापली तर मी आजच या ठिकाणी हे करतोय की या सर्व गायी मी एमएसईबीच्या कार्यालयात नेऊन सोडणार आहे आणि त्या गायी एमएसईबीने सांभाळाव्या. शाळेला जी काही शासनाकडून अपेक्षा आहे आणि आपण गेले अनेक दिवस याच ठिकाणी वेगवेगळी केलेली आंदोलनं आणि त्या आंदोलनातून महाराष्ट्र शासनाने आजपर्यंत तरी सकारात्मक प्रतिसाद देऊन पूर्ण होकार दिलेला आहे, त्याबद्दल आमचं कोणतंही म्हणणं नाही. परंतु शासनाने तो विषय तत्काळ मार्गी लावावा, गोमातेचा प्रश्न सोडवून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. आदरणीय उदय सामंत साहेब सुद्धा याच्यासाठी प्रचंड सकारात्मक आहेत, मुख्यमंत्री साहेब प्रचंड सकारात्मक आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब याच्यासाठी प्रचंड सकारात्मक आहेत. मुख्यमंत्री साहेबांनी तर स्वतः पत्रव्यवहार करून त्याच्यावरती शेरा मारून एम I D C ला पत्र दिलेलं आहे, पण तरी सुद्धा अजून त्याची ठोस कारवाई झालेली दिसत नाही किंवा ते हे झालं नाही. म्हणून आम्ही परवा आळंदीमध्ये सुद्धा एक मोठं आंदोलन वारकरी संप्रदायाच्या वतीने आणि सगळ्यांनी उभारलं होतं, त्याच्यातही मागणी ठेवली होती. तेव्हा आदरणीय आमदार माजी मंत्री बाळा भेगडे साहेब यांनी फडणवीस साहेबांजवळ बोलणं करून देऊन तो विषय आमचे महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे प्रदेशाध्यक्ष प्रकाश महाराज जवंजाळ आणि समस्त वारकरी संप्रदायातली मंडळी, देहू संस्थांचे अध्यक्ष, देहू पालखी सोहळ्याचे प्रमुख, माऊली संस्थांचे प्रमुख चोपदार आणि वारकरी संप्रदायातली सगळी दिग्गज मंडळी येऊन त्यांनी तेही आंदोलन आपलं सोडवलं होतं. आता सुद्धा एक खूप मोठी समस्या आहे की आम्ही वेळोवेळी एमएसईबी कार्यालयाला पत्रही दिलेलं आहे आणि आजही या एमएसईबी मध्ये असणारे जे अधिकारी नानोटे म्हणून आहेत, उपकार्यकारी अभियंता, यांनी आम्हाला दोन लाख दहा हजाराचं पत्र दिलेलं, बिल दिलेलं आहे. आणि ह्या बिलावरून आम्ही गेली दोन वर्ष आम्हाला अधिकचं बिल देत म्हणून वेळोवेळी तक्रार केली आहे एमएसईबी खात्याकडे, वेळोवेळी पत्रव्यवहारही केलेला आहे. पण तरी सुद्धा या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारे दाद न देता आता आम्हाला पोलीस कारवाईच्या अंतर्गत आम्ही लाईट कट करणार आहोत अशा तऱ्हेचं पत्र आम्हाला मिळालंय आणि म्हणून मी आज परत पत्रकार परिषद घेऊन त्याचा खुलासा या ठिकाणी दिलाय आपण त्यांना. मीटर आम्हाला शेती स्वरूपाचा मंजूर आहे, पण बिल आकारताना मात्र एखाद्या गोठ्याला आकारलं जातं, एखाद्या दुग्ध डेअरीला आकारलं जातं, तेच बिल आमच्यासाठी आकारलं जातं. आमचं गोवर्धन गोवंश सेवा केंद्र म्हणून महाराष्ट्र शासनाची अधिकृत मान्यता आहे. आम्हाला इथून शंभर रुपये सुद्धा उत्पन्न नाही, आमचा इथं दुधाचा तबेला नाही आणि तरी सुद्धा जर एमएसईबीचे अधिकारी अशा तऱ्हेने मुजोरपणाने जर आमच्यावरती बिल लादून वसूल करत असेल, आजपर्यंत दहा लाख पेक्षा जास्त बिल मी एमएसईबीला अदा केलेलं आहे. आणि जर याची लाईट कट केली आमची तर मी आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या पत्रकारांच्या समोर आणि संपूर्ण महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो की माझ्याकडं डोक्या याने पाणी पाजण्याकरता दुसरी काही व्यवस्था नाही. कडाक्याचा उन्हाळा आहे. गेल्या वर्षी सुद्धा आमची अशीच लाईट कापून या अधिकाऱ्याने आमच्या गायींना एक महिना ताणं मारलं होतं या ठिकाणी. तेव्हा आम्ही टँकरनी पाणी मागवून दुसरीकडनं पाजलं होतं. पण आता जर तशी व्यवस्था वेळ आली आणि ह्यानी जर लाईट कापली तर मी आजच या ठिकाणी हे करतोय की या सर्व गायी मी एम एस सी बीच्या कार्यालयात नेऊन सोडणार आहे आणि त्या गायी एम एस सी बीने सांभाळाव्या. आम्ही आजही महाराष्ट्र शासनाला सांगतो की आमच्या बिलमध्ये दुरुस्ती करून द्या. एकच अधिकारी तुमच्याकडे आहे का? तुम्ही वरिष्ठांना पाठवा, आमची चौकशी करा, आमच्या मीटरमध्ये जर काय फॉल्ट असेल तरी हे करा आणि आम्ही युनिट प्रमाणे बिल भरायला तयार आहोत. आणि आम्ही जर त्याच्यामध्ये दोषी असलो आमच्यावर कारवाई करा, शासनाच्या कामात अडथळे आणतो म्हणून आम्ही जे काय कारवाई होईल त्याला भोगायला तयार आहे. पण आमच्या मानेला सुरी लावून जर प्रत्येक वेळेला हे करत असेल आणि नानोटे या अधिकाऱ्याची मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्याकडे सुद्धा तक्रार केलेली आहे. हा अधिकारी एकतर मनोरुग्ण असावा किंवा एकतर मानसिक संतुलन त्याचं बिघडलेलं असावं किंवा लोकांना नाहक त्रास देऊन कसायांकडनं काही यांना मिळतं का किंवा गोशाळेच्या विरोधक असणाऱ्या लोकांकडनं काही यांना मिळतं का? तर हे एवढे गोशाळेच्या मुळावर का उठलेले आहेत? आजपर्यंत इथे जवळजवळ दहा अधिकारी येऊन गेले पंधरा वर्षामध्ये, कुठल्याही अधिकाऱ्याने अशा तऱ्हेचा त्रास दिलेला नाही. दोन वर्ष या माणसाकडून ज्या गोमातेला नाहक त्रास दिला जातो तो जर थांबला नाही, आमचं बिल युनिट प्रमाणे आम्ही भरायला तयार आहोत, शेती मीटर हिशोबाने भरायला तयार आहोत. जे शेती मीटर हिशोबाने होईल त्या बिलाला आम्ही द्यायला कुठल्याही प्रकारे एकही दिवस एम एस सी बीचा मागे पुढे करणार नाही. पण आम्ही जास्तीचं आकारलेलं बिल, विनाकारण आकारलेलं बिल आणि कमर्शियल स्वरूपात आकारलेलं बिल भरू शकत नाही, कारण आमचा कुठल्याही प्रकारे इथं व्यवसाय धंदा नाहीये.